केळीच्या बागेत पाऊल ठेवलं आणि आपोआपच पाय लडखडायला लागले. जमिनीवर पसरलेली आणि सडलेली केळी पाहून त्या शेतकऱ्याच्या छातीत खोलवर आभाळ कोसळलं. ज्या पिकाला त्याने लेकरांच्या मायेने वाढवलं होतं, त्या घडांसाठी त्याने अंकुरापासून घाम गाळला होता, तेच घड आज जमिनीवरती सडून पडले होते. काय दशा झाली असेल हो हे सर्व पाहून त्या बळीराजाची. नमस्कार, Palvi Agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या महत्वपूर्ण केळी बाजारभाव विषयक व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. मागे झालेली अतिवृष्टी आणि त्यात वाहून गेलेली शेतकऱ्यांची स्वप्ने हे तर तुम्हाला माहितीच असेल. त्यावेळी अनेक पिकं ही जमीनदोस्त झाली होती, वाहून गेली होती, परंतु त्यातून जी पिके वाचली होती ती देखील आता सडून गेली आहेत. सडलेल्या त्या पिकाकडे पाहून शेतकरी नुसता उभा राहून पाहत होता आणि त्याचे डोळे पाण्याने भरलेले होते. त्या क्षणी त्याला आपल्या मेहनतीचा प्रत्येक दिवस आठवत होता आणि प्रत्येक आठवण त्याच्या मनात काट्यासारखी रुतत होती. अतिवृष्टीने यावर्षी जणू निर्दयी हल्लाच केला होता. ढगांचा महापूर थांबायलाच तयार नव्हता आणि बागेतील प्रत्येक झाड पाण्याच्या ओझ्याखाली निस्तेज होऊ लागलं होतं. चिखलात बुजलेलं मूळ, वाऱ्याने कोसळलेली झाडं आणि पावसाच्या सततच्या तडाख्याने सडत गेलेले घड, हे सगळं पाहताना शेतकऱ्याचं मन अगदी तुटून गेलं. ज्या पिकावर त्याचं आयुष्य उभं होतं तेच आता हातातून निसटून जात आहे याची जाणीव त्याला अक्षरशः पोखरत राहिली. आणि त्यात आता बाजारभावाचा आणखी एक घात, जे थोडंफार पीक पावसातून वाचलं होतं त्यातूनच मिळालेला काहीसा भाग घेऊन तो बाजारात गेला तर व्यापारी काय म्हणतात, भाव पडले, केळीला दर्जा नाही, डाग आहेत, विक्री होत नाही. हे सर्व ऐकून शेतकरी अगदी हतबल झालाय. त्याच्या डोळ्यासमोर कर्जाचे आकडे नाचतात, घरातील खर्चाचे ढग दाटून येतात आणि त्याच्या मनावरचं ओझं आणखीनच वाढत चाललंय. शेतकऱ्याला नक्की काय करावं, कोणतं पीक घ्यावं समजत नाहीये, जेणेकरून त्याचा मोबदला त्याला चांगल्या प्रकारे मिळेल. सडलेल्या केळीच्या दुर्गंधीने मन अगदी असहाय्य होते आणि बाजारभावाच्या घसरणीने जीवन अगदी अवघड. नांदेडमधील अशाच खूप शेतकऱ्यांवरती आज आभाळ कोसळले. संपूर्ण केळीचा प्लॉट भाव नसल्याने अक्षरशः सडत पडला आहे. दोन महिन्यांपूर्वी दोन हजार वर असलेली केळी आता मात्र अक्षरशः दोनशे रुपयांवर आली. त्यामुळे शेतकरी अक्षरशः हवालदिल झालाय. नक्की शेतकऱ्यांची काय भावना होती, ऐकूयात एका शेतकऱ्याचा अनुभव.
आपण पाहिलं तर नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास चार ते पाच तालुक्यामध्ये केळीचं उत्पादन होतं. जवळपास पंधरा ते वीस हजार हेक्टरवर केळीचं क्षेत्र आहे. जूनमध्ये जे काही नैसर्गिक आपत्ती आली होती त्याच्यामध्ये जवळपास चार ते पाच हजार हेक्टरवरील केळी पूर्णपणे नष्ट झाली. त्या नैसर्गिक आपत्तीमुळे पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना आजही पीक विमा मिळालेला नाही. हवामान खात्याने जे काही, कृषी विभागाने जे काही हे पूर्ण यंत्र बसवली होती, हवामान यंत्र बसवली होती, ऑटोमॅटिक वेदर स्टेशन्स, त्याच्यामध्ये चुकीच्या रिडिंग आल्यामुळं आणि ती यंत्र सदोष असल्यामुळं शेतकरी आजही पीक विम्याच्या लाभापासून वंचित आहेत. ते एक मोठं संकट होतं. ते कमी पडलं काय म्हणून आपल्याकडे जे काही अतिवृष्टी झाली, नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास दीडशे पट अतिवृष्टी झाली, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर केळीची क्वालिटी घसरली आणि केळी पिकायला लागली. आज त्या कारणामुळं व्यापाऱ्यांनी माल उचलणं बंद केलं. अठराशे ते दोन हजारचे असणारे दर जे आहेत त्या जवळपास आपण बघितलं तर म्हणजे शंभर दोनशे रुपये तीनशे रुपयापर्यंत आलेले आहेत. आणि आज अशी वेळ आली शेतकऱ्यांना की फक्त शेतातला माल घेऊन जा, कारण माल काढण्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांना प्रति बघायला गेलं तर किती म्हटलं नाही नाही म्हटलं तर पाच ते दहा हजार रुपये खर्च आहे, एकराचा खर्च लागणार आहे माल बाहेर काढायला. त्यामुळं आज दोन्ही बाजूने, एक तर निसर्गाने मारला आणि दुसऱ्या बाजूनं इकडं पाहायला गेलं तर सुलतानी संकट जे म्हणतो आपण, त्या दोन्ही बाजूनी शेतकरी आज पूर्ण अडचणीत सापडलेला आहे. एकंदरीत नांदेड जिल्ह्यामध्ये आजच्या तारखेमध्ये दोनशे ते अडीचशे कोटी रुपयाला केळी उत्पादक शेतकरी अडचणीमध्ये आहे. केळी हे पीक पाहिलं तर महाराष्ट्रासाठी फार मोठं भूषण आहे. केळी पिकामध्ये आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात देशाला दरवर्षी याच्यामध्ये एक्सपोर्टमधून आपल्याला चलन मिळतं, पण आज केळी पिकाकडे दुर्लक्ष झाल्यामुळे शासनही या गोष्टीकडे लक्ष द्यायला तयार नाही. त्यामुळे केळी उत्पादक शेतकरी अक्षरशः आज उद्ध्वस्त व्हायची वेळ आलेली आहे.
अतिशय उत्तमरित्या आलेली केळी देखील काढायला आणि मार्केटला पाठवायला सुद्धा परवडत नाही, कारण बाजारभाव नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे सरकारने यावर कुठेतरी विचार करावा, केळी उत्पादकांना देखील नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली जात आहे. तसेच या बाजारभावाचा फटका संपूर्ण नांदेड आणि जळगाव जिल्ह्याला देखील बसला असल्याचे देखील बोलले जात आहे. तसेच केळीचा भाव घसरल्याने व्यापारी देखील माल उचलण्यासाठी तयार नाहीत. त्यामुळे लाखोंचा खर्च केलेली आणि दोन दोन वर्ष लेकरांसारखी जपलेली केळी आज सडत पाहून शेतकऱ्याने जगायचं कसं आणि पिकवायचं तरी काय असा मोठा प्रश्न आज उभा राहतोय. तर शेतकरी बंधूंनो, तुमच्या एरियामध्ये केळीला किती भाव मिळतोय, तसेच अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काय काय उपाययोजना केल्या असत्या आपल्या बाकी शेतकरी बंधूंना कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच हा व्हिडिओ बाकी आपल्या केळी उत्पादक बंधूंना देखील पाठवायला विसरू नका. सोबतच असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.